नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हायरल होत असलेली recipe आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. अगदी थोड्या मिनिटांमध्ये होते. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, शाळेतून आल्यानंतर नाश्त्याला बनवू शकता. अगदी थोड्या वेळामध्येच होते. तर चला स्टार्ट करूया. तर इथे मी अगोदर पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. त्याच्यानंतर जिरे छान कडवून घ्यायचे आणि पाणी टाकायचं. तर एक ग्लासाचं मी बनवून घेणार आहे. तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही इथे बनवू शकता, पाणी जास्त टाकू शकता. तर इथे मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर उकळी आल्यानंतर इथे एक वाटी मी रवा घेतलेला आहे. तर बारीक रवा आहे हा आणि कच्चा आहे, याला भाजलेलं वगैरे काहीच नाही, हा कच्चा रवा आहे. तो रवा आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि छान हलवत हलवत ह्याला मिक्स करत आहे करायचं आहे आणि एक गाठ न तयार होता आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. तर पाहू शकताय मी ते थोडा थोडा रवा टाकून छान मिक्स करून अशा प्रकारे घट्ट करून घेतलेला आहे. जास्त पातळ करायचं नाही आपल्याला, कारण ह्याला लाटायचं आहे म्हणून आपल्याला घट्ट असं करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे छान असं मिक्स झालेलं आहे. मी एक दोन गाठ राहिल्या असतील तर जावं म्हणून अशा प्रकारे प्रेस करून करून छान एकजीव करून घेत आहे. आता दोन मिनटं आपल्याला झाकून छान वाफवून घ्यायचं आहे, कारण हा रवा भाजलेला नाही आहे. आता दोन मिनटं झालेले आहेत, छान वाफला गेलेला आहे. आता मी एका बाऊलमध्ये काढून घेतो, कारण आपल्याला हे थंड थोडंसं थंड होऊ द्यायचं, जास्त थंड होऊ देऊ नका, नाही तर जास्त थंड जर झालं लाटता येणार नाही, उरल्या जातं. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, अगदी थोडंसं गरम नॉर्मल थंड होऊ द्यायचं आहे आणि छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर एका बाऊलमध्ये आता काढून घेते आहे आणि दोन मिनटं फॅनखाली मी छान ह्याला थंड त्याची वाफ तेवढी जाऊ दिलेली आहे, पाहू शकता. त्याच्यानंतर ते अजून छान मऊ व्हावं याच्यासाठी मी अगदी अर्धा चमचा तेल टाकलेला आहे. तेल टाकून आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. पण आता गरम आहे अजून, माझ्या हाताला चटके बसतायत म्हणून मी काय केले, एक पॉलिथिनची कॅरीबॅग घेतलेली आहे अशा प्रकारे आणि त्याच्याने मी छान असं मळून घेते आहे. तुम्ही एका कॅरीबॅगमध्ये टाकूनसुद्धा मळून घेऊ शकता, एकजीव करू शकता. तर पाहू शकताय मी ते छान असं मळून घेते आहे. अगदी अगोदरच ते मऊ आहे, फक्त त्याला एक छान असा दाब प्रेस करून एकजीव करून घ्यायचा आहे, एकत्र करून घ्यायचा आहे. ते तिकडे मऊ झालेलं आहे. आता इथे आपण छान मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. जिरे छान तडतडू द्यायचे. त्याच्यानंतर इथे लसूण आणि अद्रकची पेस्ट घेतलेली आहे, ते टाकलेलं आहे. मी ठे खलबत्त्यात ठेचून घेतलेले आहे, तुम्ही पेस्ट पण घेऊ शकता. आता लसूण आणि अद्रक छान असं आपल्याला त्यांचा कलर चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. लसूण अद्रक छान परतल्या गेलेले आहेत. आता इथे एक कांदा मी बारीक चिरून घेतला होता, तो टाकत आहे. कांदाही आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे, कांद्याचाही कलर चेंज करायचा आहे. तर पाहू शकताय कांदाही छान मी टाकून मिक्स करून घेतलेला आहे. तीन ते चार मिनटं मंद गॅसवर याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर कांद्याचा कलर जो आहे आता परतल्या गेला आहे आणि कांद्याचा कलर वेगळा झालेला आहे. त्याच्यानंतर काही बेसिक मसाले टाकलेले आहेत. मी इथे चाट मसाला टाकलेला आहे, गरम मसाला, आणि ते चटपटीत मसाला टाकलेला आहे आणि हळद पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे जे धना पावडर वगैरे असेल तर तुम्ही ते टाकू शकता. आता पूर्ण मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर टाकायचे आहे इथे बटाटे. तर ते चार बटाटे मी छान असं कुकरला शिजवून घेतले होते दोन शिट्ट्या लावून. तर आपल्याला इथे आता बटाटे टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बटाटे आता ह्या मसाल्यांमध्ये. तर आता मॅशरने मॅश करून छान मिक्स करून घेणार आहे मी. पटापट आपली ही चटणी आता रेडी झालेली आहे किंवा मसाला रेडी झालेला आहे. आता ह्या मसाल्यांमध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे आणि मस्त अशी भरपूर कोथिंबीर टाकायची आहे. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय मसाला आणि कोथिंबीर आणि मीठ पूर्ण एकजीव झालेले आहेत. आपला हा बटाट्याचा जो मसाला आहे तो रेडी झालेला आहे. पाहू शकताय किती छान असा माउथ वॉटरिंग इतका छान झालेला आहे ना, म्हणजे तोंडाला पाणी सुटते हा मसाला पाहून. आता हा मसाला साईडला ठेवायचा आहे. आता इथे आपण जे छान असं मळून घेतलं होतं रव्याचं, असं आपल्याला अजून थोडंसं हलक्या हाताने त्याला मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यातला एक थोडासा मीठ काढलेला आहे साईडला रवा आणि आपल्याला ते छान लाटून घ्यायचं आहे. तर मी कोणतंही कोरडं पीठ वगैरे काहीच लावत नाही आहे, असंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय थोडं तरी कडा सुटणारच आहेत, तर काहीच प्रॉब्लेम नाही. मी थोडंसं फक्त बेलण्याने लाटून घेणार आहे, त्याच्यानंतर हाताने पैस करून घेणार आहे. काही ह्याला लाटायची सुद्धा गरज नाही आहे. हाताने तुम्ही जरी पैस केलं तरी होऊन जातं, बिलकुल कडा वगैरे क्रॅक नाही होणार. तर अशा प्रकारे मी हातावरून थोडंसं पर पसरवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हातानं पसरवून घेऊन छान अशी मोठा आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला जेवढ्या साईजचं पाहिजे तेवढ्या साईज आपल्याला अशा प्रकारे झाकणाने वगैरे साईज त्याला सर्कल देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे एकदाच मी दोन काढलेले आहेत. आता एक्स्ट्राचं पीठ काढून आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि अजून याचा तसंच असंच बनवून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण जो बनवून ठेवलेला आहे बटाट्याचा मसाला तो आपल्याला ह्याच्यावर ठेवायचा आहे. तर इथे थोडासा मी हातावर घेणार आहे, त्याच्या छान अशा प्रकारे गोल करून घेणार आहे हातावर. जेवढा बसेल तेवढा तुम्ही घालू शकता. कुणाकुणाला बटाटे खूप आवडतात तेव्हा तुम्ही भरपूर सारं आतमध्ये ॲड करू शकता. अशा प्रकारे मी एक ठेवलेला आहे आतमध्ये, पाहू शकताय. आणि वरून आपल्याला अशा प्रकारे ठेवायचं आहे दुसरी. तर सगळेच आपल्याला अशा पद्धतीने व्हिडिओ जसे दाखवले ना तशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. पहिला रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे मी सगळे बनवून घेणार आहे. तर ते सगळे बनवून घेतलेले आहेत मी. आणि पूर्ण जेवढा मी रवा एक ग्लास घेतला होता आणि चार बटाटे घेतले होते ते पूर्ण असे आतमध्ये बसलेले आहेत, काही उरलेलं वगैरे नाही आहे. त्याच्यानंतर इथे पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तर थोडंसं तेल टाका, पूर्ण पॅनला पसरवून घ्या. तुम्ही इतकं तेल जर नको असेल तर तुम्ही थोडंसं ग्रीस करू शकता तेल आणि त्याच्यानंतर हे छान असे भाजून घेऊ शकता. आता गरम गरम तेलामध्ये मी अशा प्रकारे टाकलेले आहेत आणि आपल्याला दोन्ही साईडने खालून वरून छान त्याचा कलर छान ब्राऊन वगैरे येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मी स्लो ठेवलेली आहे. स्लो गॅसवर छान याला दुसरा कलर येईपर्यंत छान असा कुरकुरीत कलर येईपर्यंत आपण भाजून घेऊयात. तर एका साईडनं मी एक भाजला होता म्हणून पलटवून टाकलेला आहे. तर अशाच प्रकारे अलटून पलटून दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय मी भाजून घेतलेले आहेत आणि रेडी झालेला आहे. आता मी बाहेर काढते. तर पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि मस्त असे जिरे वर दिसत आहेत आपल्याला. तर रेडी झालेली आहे आपली आजची recipe. खूप छान चवीला प्रतिम, नक्की ट्राय करा. नवीन काहीतरी आहे, दररोज दररोज पोहे उपमा खाऊन कंटाळला असाल ना तर ही recipe नक्की ट्राय करा. सकाळी झटपट नाश्त्यासाठी पण होते आणि मुलांना जर नवीन काय द्यायचं असेल टिफिनला तर नक्की देऊ शकता. प्लीज जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.